लक्ष्मी <laughs> હા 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 15 લિટર નું છે જ તો કા 1000 રૂપિયા છે હા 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 न <laughs> आज आंबाळाचं बरड या ठिकाणी वेढा आणि नांदूर परिसरातील सर्व गावकरी ग्रामस्थ यांच्या वतीनं आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि समाजाचं दैवत असणारे धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जे आजपर्यंत काहीही बिनबुडाचे आरोप चालू आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही भरड या ठिकाणी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि ब्राह्मणाच्या साक्षीनं विधिवत पूजा दुग्धाभिषेक करण्याचं नियोजन केलं आहे आणि आता ते चालू आहे आणि मी इथून पुढे यांना एकच सांगतो की जर तुम्ही आमच्या दैवतावर असे बेछूट आरोप करणार असताल तर इथून पुढे दिवसापूर्वी मी एक बाईट ऐकली जे जिल्ह्याचे खासदार म्हणले जास्त फडफडणारा दिवा इजत असतो पण त्या दिव्याचं जे तेल पुसून पुसून जे तुम्ही साम्राज्य उभं केलं मला वा आ, तो, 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 तो जे तेल फुसून तुम्ही जे साम्राज्य उभं केलं त्याचा उपकार तुम्ही आयुष्यभर ठेवला तरी तरीबी तो फिटणार नाही मराव मी त्यांना सांगतोय आणि जे साहेबावर बूट सूट त्यांनीच आरोप करायचे त्यांनीच बोलायचं हे काय कुठे आज दिड दिसात दीड हजाराच्या जाहिरातीसाठी तीन तीन तास माझ्या समोर दारात बस आणि ते आज साहेबाला म्हणत आहे धन्यान मला हे फक्त तुम्ही गद्दार आहेत म्हणून तुम्हाला ती काढून मतदान दाखवा लागलं तसे आम्ही गद्दार नाही आम्ही साहेबाचे मावळेत आणि इथून उत्तर हे मी त्यांना भरत फटवून सांगतो खाली घ्या आज केस तालुक्यातील बरड आम्हाचा भरड या ठिकाणी आणि विडा सर्कल किंवा नांदूर सर्कल येतात सगळ्या समस्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडे साहेबांच्या दुधाभिषेकाचं सा निवेदन करून दुधाभिषेक केला आणि मीडियामध्ये जे धनंजय मुंडे साहेबांच्या ज्या रेकॉर्डिंग दाखवतात त्याच्यात ते धनंजय मुंडे साहेबचा आवाज दाखवतात त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब स्वतःची गाडी देते म्हणतात स्वतःची गाडी कुणी कट कारस्थान करताय का मीडियाला बी विनंती आहे विनाकारण मीडियाने याची प्रसिद्धी विनाकारण करू नये आणि धनंजय मुंडे साहेबवर जे आरोप होते त्या आरोपाचा आम्ही निषेध करतो हे आरोप धनंजय मुंडे साहेब करू शकत नाही था आम्हाला ठाम विश्वास आहे धनंजय मुंडे साहेबावर आणि जे कोणी आरोप करतात त्यांचा आम्ही निषेध करतो आणि धनंजय मुंडे साहेब कशा पवित्र आहेत हे आम्ही दाखवून देतो इकडे या रोडवरती नांदुर्गा नांदुरघाट सर्कल व विडा सर्कलच्या वतीने जे दुग्ध अभिषेक ब्राह्मणाच्या साक्षीने झाला आहे तो अभिषेकाच्या प्रसंगी जो लोकनेते स्वर्गीयवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या खिंडीत घडलेले सर्व समाजाचे दैवत आदरणीय माजी कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब जे यांच्यावर चिखलपीक होत आहे त्यांच्यावर टीका होत आहेत आणि या बीड जिल्ह्याचे जातीय समीकरण जातीय ढवळाढवळ करून जे खासदार झाले आहेत त्यांना आव्हान आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि ज्यांचे आत्ताच आमच्या सरपंचाने अनिलच्या वडीचे सांगितलं की सरपंचांनी सांगितलं की जे दिव्याचे तेल पुसून पुसून तुमचं साम्राज्य उभा केलं आहे ते थोडं त्यांनी माझ्या मनातले मत मानलं आहे त्यांनी कुठेतरी आपण लोकप्रतिनिधीचा विचार करावा आणि भाऊ होणाऱ्या धनुभाऊवर होणाऱ्या टीका कुठेतरी आकारता येत नव्हता फोन पत्तर का बदला पत्तर से देंगे हे कोई ज्या की नाही और ये सिर्फ बाकी आहे इसलिए मी कहता हो की हे जो चंद्र आहे हे कुछ ना कुछ पडेगा पडेग यानंतर भाऊ करू नयेत भाऊ आज सत्तेत असतील नसतील सर्व जे ओबीसी समाजाचे नेतृत्व आहे त्यांची ते दैवत आहेत ते सत्तेत आज येतील उद्या येतील किंवा चार दिवसांनी येतील परंतु भाऊ होणार होणारा कुठेतरी टीका थांबवा नसता आम्ही रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो आणि या ठिकाणी आज आमचे दैवत माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जे चिखलफेक होत आहे आणि लायकी नसणाऱ्या माणसांनी चिखलफेक करू नका जे दिव्यावाले होते त्या दिव्यावाल्याला मला एक सांगायचं आपला दिवा फडफडत होता फडफडत लागलाय फडफडणारा दिवा कधीच विजन हे सांगता येणार नाही पुन्हा तुमचं नाव बी दिसणार नाही जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रात कुठंच दिसणार नाही एवढं बोलतो आणि बोलतोय आज आम्ही माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचा के बामणाच्या विधिवत पूजेनुसार केला माणसं त्यांचीच आरोपी त्यांचेच आरोप धनंजय मुंडे साहेब फक्त धनंजय मुंडे साहेब यांना खोपतात म्हणून कितीही प्रामाणिक वागलं काही केलं फक्त यांना कारण पाहिजे म्हणून मुण धनंजय मुंडे साहेब आरोप करायचे पण इथून पुढे जसे तसे उत्तर भेटेल इतका जवाब पत्तरसे दे बोलते धनंजय मुंडे धनंजय मुंडे एक वाघ आहे वाघावर चिखल फेक करून कधी तुमचं जिल्ह्यात धनंजय मुंडे एक वाघ आहे वाघा शिरण्यासाठी कधी कुणावर चिखल फेक करून आणि कुणावर आरोप करून वाघाचं अस्तित्व या बीड जिल्ह्यातला कमी होणार नाही आणि वाघ वाघच असतो हे सगळ्या बीड जिल्ह्यात महाराष्ट्रात चालू आहे वाघ कधी कधीही कधी ह्या असल्या आणि ह्याला कधी घाबरून वाघ कधी ह्या बीड जिल्ह्यात नाही महाराष्ट्राचं मुख्यमंत्री नाही तर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सुद्धा सांगतो ह्या वाघाला तुम्ही मंत्रालयातून काढलं पण हे वाघ आमच्यासाठी मुख्यमंत्री आहे आणि हे वाघ मंत्री नाही तर मुख्यमंत्री असणार आहे आमच्यासाठी सगळ्या ओबीसी समाजासाठी आमचं दैवत आहे ते धनंजय मुंडेसाठी आम्ही काय पण आणि काय पण करण्याची तयारी आमची एवढं बोलून